नमस्ते बहिणीनो, मी वेगळ्या पद्धतीनं आज थोडीशी फ्लावरची भाजी करणार आहे. तर फ्लावर घेतलेला आहे, कांदा घेतले, एक टमाटर घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही रेसिपी माझी. तर मी फ्लावर कापून गरम पाण्यात नमक टाकून उकळायला थोडासा ठेवलेला आहे. तर एक उकळी द्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. नंतर ह्यातलं पाणी काढून मग तडका द्यायचा आहे. तर मी आता फोडणी देणार आहे. तेल टाकायचं, मोहरी आहे, जिरा आहे, गरम मसाला आहे आणि मिरची पावडर आहे. तर मी आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकायचं आहे. थोडा मंद आचेवर ठेवायचा गॅस. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. माझी बघा आवडते का. आता मी अर्धा चमचा जिरं टाकते. आता अद्रक लसूणची पेस्ट आहे, बघू शकताय अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता हा एक मोठा अख्खा कांदा घेतलेला आहे. आता आपण कांदा लाल होईपर्यंत हलवत राहायचं.
त्याच्यानंतर टमाटर पण टाकायचं आहे, कारण टमाटर चांगलं भाजून घेतलं का त्याचा उग्र वास येत नाही. खायला भाजी छान लागते. आता आपण अर्धा चमचा हळद, म्हणजे आवडीनुसार तुमच्या हळद टाकते. एकदम असं लाल होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा पूर्ण. थोडीशी मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर टाकते. थोडासा अर्धा चमचाला कमी, थोडा फ्लावर जास्त कमी आहे ना, तर थोडासा गरम मसाला टाकायचा. आता मी कांदा लसूण केलेला चटणीचा मसाला आहे कोल्हापुरी, तो थोडासा म्हणजे आपल्या आवडीनुसार तिखट किती आपल्याला पाहिजे त्या हिशोबानं टाकायचा. तर मी एक चमचा छोटा टाकते. आता हे आपल्याला सर्व भाजून झाले. तर थोडासा गरम पाण्यातनं नमक टाकून मी फ्लावर एक उकळी देऊन घेतलेला आहे. तर तो आता आपण ह्याच्यात टाकू. आता सर्वात महत्त्वाचं आपल्या आवडीनुसार नमक टाकायचं आहे.
आता आपण ही भाजी फक्त तेलातच फ्राय करायची आहे, तेलातच शिजवून घ्यायचे. आपण आता 10-15 मिनटं झाकून ठेवू. आता ही अशी भाजी छान अगदी मस्त सुंदर झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अशी मी ही रेसिपी भाजीची बनवलेली आहे. तर मी अशी फ्लावरची भाजी बनवलेली आहे. तरी तुम्ही बघू शकता बहिणींनो. Thank you.